नमस्कार, मी रवी बुधर आपणा सर्वांचं यशराज कट्ट्यावर सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या यशराज कट्ट्यावर आलेले आहेत श्री अनंतरामा धिंडा, मुक्काम ayana, तालुका जव्हार येथून आलेले आहेत. मी त्यांचं यशराज कट्ट्यावर सहर्ष स्वागत करीत आहे. बरं दादा, अ, मला सांगा की तुम्ही हे जे वन औषधी ही आजपर्यंत प्रत्येक आजारा आजारी माणसाला तुम्ही देता, तर ही वनौषधी तुम्ही साधारणतः कोणाकडून, म्हणजे ही माहिती कोणाकडून तुम्ही घेतली?
हो. हो. ही माहिती जे आपले आडू वडील होते पहिले, त्यांनी थोडीशी माहिती सांगितली आणि बाकीची माहिती तुमच्यासारखे काय आई वडील होते, म्हणजे काका मोठा बा, हे कुठंतरी त्यांची बैठक असायची, त्यांची चर्चा चालायची, मग त्यांच्याकडून माहिती घेतली आणि ती माहिती घेऊन आणि आम्ही एखाद पेशंट गावात दवाखाना न असताना मग ते त्याला उपचार करून बघितला.
हं. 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 हं.
ते उपचार केल्यानंतर तो पेशंट म्हणजे व्यवस्थित झाला. मग तेथून मग देत राहिलो आज परत.
म्हणजे वाडवडिलांकडून आपण मौखिक पद्धतीने किंवा वाडवडिलांच्या मार्गदर्शनानुसार ही अ, माहिती तुम्ही जोपासली आहे.
हो.
मला सांगा की एखादा माणूस तुमच्याकडं आजारी म्हणून येतो, तर त्याला जो आजार आहे किंवा तो बोलतोय की मला हा हा आजार आहे, परंतु तुमच्याकडं आता समजा एखाद्याला टी बी आहे, तर आता टी बी म्हटला तर आपल्या सरकारी दवाखान्यात त्याची ट्रीट अगोदर थुंकीचा, रक्ताचा नमुना घेऊन आणि अ, निदान होतं आणि मग औषध देतात.
हो. हां, देतात.
पण तुम्हाला तुमच्याकडे तर असं काहीच नाही आणि मग तरी सुद्धा बाबा टी बीवर हेच औषध आहे असं हे कसं तुम्हाला माहिती कशी काय होते?
काहीच नाही मग. ते आम्हाला तिचे औषध देऊन तिचा थोडासा अनुभव कळला.
हं.
म्हणजे हे व्यक्तीला टी बीच आहे म्हणजे आम्हाला कसं कळायचा, तो पेशंट उभा सुकलेला असतो, त्याचा खाना कमी असतो किंवा त्याचा चालना कमी असतो, मग त्याच्यावरून आम्हाला तो अनुभव कळतो.
हं. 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 हो.
मग
ज्या काही व्यक्ती तुमच्याकडे येतात, तुम्ही औषध देता, मग त्या व्यक्तीकडून तुम्ही काय घेता किंवा ते तुम्हाला किती पैसे देतात किंवा त्याचं मोबदला म्हणून काय तुम्ही घेता का? किती घेता साधारण?
नाही, ते <clears throat> व्यक्तीकडून आम्ही पैसे बिशे काहीच पैशाची अपेक्षा नाही, पैसे घेत नाही.
हं, हं. तर कोणकोणत्या आजारावर तुम्ही वनौषध देत आहात?
पण मूळव्याध वर औषध देतो, मूतखडेवर देतो, टी बीवर देतो, अजून कावळी झाली त्याच्यावर देतो आणि पोटात गाठ असली त्याच्यावर देतो. परत सूज आली पायावर किंवा डोक्यावर कुठंतरी पण सूज असते त्याच्यावर देतो.
हं.
परत अंगाला फोड्या येतात, त्या दवाखान्यात पण बऱ्या नाही होत, त्याच्यावर औषध देतो, ते त्या बऱ्या होतात, त्याच्यावर देतो.
हं.
म्हणजे बहुतेक आजारावर देता. बरं, आता सध्यात मोठा सर्वात मोठा आजार आहे तो म्हणजे डायबिटीज आणि दोन नंबरचा बीपी.
हो हो.
याच्यावर काही औषध आहे का?
बी पी हो, बी पीवर आहे, डायबिटीवर आहे.
वा, धन्यवाद.
बी पीवर तर आपले कायम देतो चालू आजपर्यंत.
बरं, किती वर्ष झाली तुम्हाला हे सर्व म्हणजे औषधं उपचार करून किंवा लोकांना किती वर्षापासून औषध देत आहे?
मी कमीत कमी चौदा पंधरा वर्षापासून आज परत औषध देत आलो. जसं औषध देत आलो तसे पुढं माहिती पडत गेली, तसं अजून पुढं पुढं औषधाची माहिती पडत गेली, तसं पेशंट येत गेलं. असं म्हणजे चौदा पंधरा वर्ष झाले द्यायला.
बरं, किती आतापर्यंत किती लोकांना बरं केलंय, किती रो, रोगी लोकांना बरं केलंय साधारण?
आता परत तरी माझा अंदाज हजार दोन हजार लोक तरी बरं केले.
वा, म्हणजे तुम्ही आपल्या गावातल्या गावात सहजगत्या तुम्ही एक प्रकारे फार मोठी आरोग्याची सेवा करत आहात आणि ही आपल्या समाजासाठी नाही तर मानवतेसाठी मोठी एक सेवा आहे. वास्तविक पाहता ज्यावेळी दवाखाना किंवा वैद्यकीय सुविधा नव्हत्या त्या काळापासून आदिवासी ग्रामीण भागातील लोकांचा आधार जेव्हा आजारी माणूस पडल्यानंतर मुख्य आधारस्तंभ म्हणजे हा भगत होता आणि भगत हा आदिवासी संस्कृतीतला एक मोठा भाग आहे. परंतु अलीकडच्या सुशिक्षित समाजाने मात्र भगत म्हणजे हा खोटा आहे, भगत म्हणजे ती अंधश्रद्धा आहे, नाही तर सांगा भगत सांगा बेसभूळ ठगत बेसभूळ ठगत. तर याच्याविषयी तुम्ही काय सांगाल की भगत सुद्धा हा एक महत्त्वाचा विषय आहे औषध देण्यासाठी किंवा आधार देण्यासाठी, मग तो तुम्ही समाजाचा गैरसमज कसा दूर कराल?
हे भगत म्हणजे आम्ही जेव्हा हे करत आलो,
हम्म.
पहिलेपासून करत आलो, पण जे जे आपले परत माणसं पोहोचले नाही त्यांना अंधश्रद्धा वाटते. पण जेव्हा त्यांचे परत आम्ही पोहोचलो, त्यांना कुठला आजार झाला त्यांचे परत पोहोचलो, ते बरं होतात, तेव्हा मग त्यांना वाटतं काय भगत आहे हा खरा आहे, तेव्हा त्यांना वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीच्यांना असं वाटतं भगत आहे हा लुबाडतो, खोटा बोलतो.
हम्म.
पण आपले ते काम आज परत करत नाही आलं, ते लोक सांगत होते ते काही पण सांगून दे, पण आपले जवळ आले <clears throat> लोक त्यांची आपण आज परत हे चौदा पंधरा वर्ष झाले आज परत सेवा करतोच राहिलो.
हम्म. हम्म.
आज परत जेवायला बसलो तर जेवायला पण वेळ नाही, ते जेवणावरून पण उठवून नेतात. काहीतरी त्यांना पण असे असेल म्हणूनच ते घेऊन जातात.
हम्म.
एक एक दिवस रात्रीचे झोपायला पण वेळ भेटत नाही. एखादा आपला शेतीचा काम असतं, तिथं गेला तर तिथं पण ते बोलवायला येतात, मग ते काम सोडून आणि त्यांच्यासाठी येतो मी, सेवा करतो.
हम्म.
मला लोकांनी किती पण काही सांगितलं तरी मी ते कानावर घेत नाही.
हम्म.
मी समाजाची सेवा आज परत करणारच आहोत, अजून करूनच.
हम्म. वा वा दादा नमस्ते, खूप खूप धन्यवाद तुमचं की तुम्ही आपल्या नुसत्या आदिवासीची सेवा करत नसून संपूर्ण मानवजातीची हे Ayurvedikaushadh देऊन तुम्ही सेवा करत आहात. वास्तविक पाहता भक्ताकडे अंधश्रद्धेने बघितलं जातं, परंतु भक्ताला जे अवगत असलेलं आयुर्वेदिक वनौषधी, काही काही आजार हे सरकारी दवाखान्यात किंवा हॉस्पिटलला पण बरे पटकन होत नाही असे आजार. उदाहरणार्थ कावीळ नावाचा प्रकार आहे. काविळीवर असं रामबाण तुम्ही औषध देता की त्याला दोन तीन दिवसांनी फरक पडलाच पाहिजे. किंवा नागिन नावाचा प्रकार आहे, नागिनीला तर जवळजवळ दोन ते तीन महिने हॉस्पिटलला ट्रीटमेंट घ्यावी लागते, परंतु का नागिनीवर आपण तीन ते चार औषध दिल्यानंतर तीन ते चार दिवसात ती नागिन ती जे काही झालेलं हे आहे म्हणजे हे आहेत ते फोड सारखे ते बरे भरून यायला सुरुवात होते.
हो.
तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही आपल्या ह्या वयात असून तरुण आहेत तरीसुद्धा तुम्ही वनौषधी जोपासलेले आहे. आणि माझ्या मते तरी मी आपल्या इथल्या राजकीय व्यवस्थेला सांगेन, वरिष्ठांना सांगेन की आदिवासींना अवगत असलेल्या वनौषधीची जतन करणं ही काळाची गरज आहे आणि ती दादा करत आहेत, म्हणजे Anantadhinda दादा करत आहेत. मला खूप आनंद होत आहे. आणि या ठिकाणी खरं तर पुन्हा एकदा यशवंतजी जे आहेत यशराज कट्ट्यावरचे, यशराज कट्ट्याचे ते संस्थापक आहेत सन्माननीय यशवंतजी तेलम, की त्यांचा एकच म्हणजे मागील कित्येक वर्षापासून त्यांना अनुभवतो आहे की त्यांचा एकच उद्देश असतो की तळागाळातील जो आदिवासी आहे त्याची संस्कृती टिकली पाहिजे, तळागाळातील आदिवासींना अवगत असलेल्या वन औषधी टिकल्या पाहिजेत आणि ग्रामीण जो जीवनाचा जो एक आपला रहाट गाडगा होता, रहाट गाडगा होता ते कशा पद्धतीने टिकलं पाहिजे आणि त्याच्यासाठीची त्यांची तळमळ आज तुम्हाला त्यांनी मला इथं बोलावलं. आणि एक आपल्या आदिवासी समाजाचा एक मोठा घटक आहे तो म्हणजे भगत, त्यांच्यासोबत पहिल्यांदा आज मी त्यांच्याशी काही शब्दाने मुलाखतीच्या रूपाने बोलतं केलं, ते माझं मी भाग्य समजतो. त्यांनाही धन्यवाद देतो. या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो.